श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या सेवेचा खरोखरच खूप मोठा चमत्कार आपल्या सर्वांना आज एका ताईंनी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. अगदी शेवटच्या क्षणामध्ये सुद्धा स्वामी येऊन चमत्कार करून जातात हेच या अनुभवातून प्रत्येकाला समजणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची लीला कुठपर्यंत आहे आणि कशा प्रकारे स्वामी अशक्य ही शक्य करून दाखवतात, त्याचबरोबर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचा सांगणार आहे शब्दाची प्रचिती या ताईंना आलेली आहे. चला तर या ताईंचा अनुभव आहे. त्या ताईंचं नाव हे सुरेखा परशुराम मंगनाकर आहे आणि त्या राहणाऱ्या पिंपरी चिंचवड पुणे येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे.
हो, अनुभव सांगायचा होता.
हां हां नाव सांगायचंय ताई?
हो, सांगायचं.
हां, सांगा.
सुरेखा परशुराम मंगनाकर.
आडनाव काय?
मंगनाकर.
मंगनकर.
हो.
हां हां आणि राहता कुठे?
मी संत तुकाराम नगर, पिंपरी चिंचवड, पुणे येथे राहते.
अरे वा. <laughs> हा, काय आला अनुभव?
ताई, मला ब्रेन ट्युमर झाला होता.
अरे बापरे, मेसेज केलेला तुम्हीच का?
हो हो, मीच केला होता.
तुमचा तो मेसेज ऐकल्यानंतर मला नुसतं म्हटलं बापरे, ब्रेन ट्यूमर म्हटले, मला अगोदरचा आजार म्हटलं की भीती वाटते.
<laughs> काय करणार मी?
हो ना हो ना, ते आहेच की. किती दिवस झालं स्वामी सेवेत आला तुम्ही?
मी दोन हजार पंधरा पासून स्वामी सेवेमध्ये आहे.
अरे वा, म्हणजे आता दहा वर्ष होतील म्हणजे.
हो हो.
अरे वा वा. काय आला अनुभव मग ताई?
आणि ताई, मला माझं म्हणजे माझा डावा कान दुखायचा
हा हा.
आणि मला ट्युमर झालाय म्हणून मला प्रत्यक्ष कुठल्या डॉक्टरांनी सांगितलं नव्हतं.
म्हणजे निधनच झालं नव्हतं का?
नाही नाही, बिलकुल नाही. फक्त मी काय केलं, दोन तीन डॉक्टरांना सारखी दाखवायची, कान दुखतोय माझा, सारखा कानातून जाळ आल्यासारखा होतो म्हणून.
हा हा हा.
मग ते काय म्हणायचे डॉक्टर, तुम्ही चेकिंगला गेलो ना की ते बोलायचे तुमचा कान तर साफ आहे म्हणायचे, तुम्हाला काहीच झालेलं नाही आणि तुम्ही कशाला गोळ्या वगैरे घेताय असं बोलायचे मला.
अच्छा अच्छा. हा हा.
मग एका दिवशी मग असं परत दोन तीन डॉक्टरांनी बोलले, मग ठीक आहे म्हणलं, मग परत काय मी जायचं बंद केलं. आणि डोकं पण खूप दुखायचं, चक्कर यायची.
हा हा हा.
मग मी राहते ना इथंच एक डॉक्टर आहेत त्यांच्याकडे गेले. मग त्यांना म्हणलं असा असा त्रास होतोय मला, म्हणलं कान दुखतोय, डोकं दुखतंय माझं.
हां हां.
तर ते बोलले की तुमचा विटामिन डी कमी आहे, बी ट्वेल्व कमी आहे.
हां हां.
मग त्याच्यावरती मला एक महिनाभर म्हणजे विटामिन डीच्या इंजेक्शनचा कोर्स घ्यायला सांगितले, तो घेतला मी.
हां.
मग त्याच्यानं पण काय फरक पडत नव्हता. मग मी बारा मे पासून ते एप्रिल महिन्यापर्यंत त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू ठेवली.
अरे अरे हां.
पहिलं एक वर्ष त्या दुसऱ्या डॉक्टरांना दाखवलं होतं ते वेगळी, आणि ही बारा मे पासून बारा जानेवारीपासून ते एप्रिल महिन्यापर्यंत ही यांच्याकडे ट्रीटमेंट ठेवली ही वेगळी.
अरे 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 हां हां.
मग काय झालं एका दिवशी मग त्यांना म्हणलं मला बिलकुल सर म्हणलं फरकच पडत नाही हो म्हणलं, माझी कपडे वाळत घालायला लागले की वर मान केलं की मला चक्कर येते म्हणायची मी त्यांना.
हां हां हां.
तर ते नाही म्हणले आणि तुम्हाला काही झालं, ते पण बोलले मला काहीच झालेलं नाही तुम्हाला म्हणून.
मग एवढ्या दिवस गोळ्या का दिल्या विचारायचं नव्हतं का मग?
म्हणलं त्यांना तर विटामिन डी कमी आहे, बी ट्वेल्व कमी आहे. आणि माझ्या मिस्टरांना एक दिवस काय बोलले आणि ह्यांना काही झालेलं नाही म्हणले, ह्यांना तिन्ही टाईम भरपूर जेवायला द्या तुम्ही म्हणले, तेव्हा बरोबर होतात ते व्यवस्थित म्हणून.
<laughs> अरे अरे.
मला म्हणले तुम्हाला आता ह्याच्या पुढे ताप वगैरे आला ना तरच तुम्ही माझ्याकडे या, नाही तर अजिबात येऊ नका तुम्ही म्हणून डायरेक्ट क्लिअर कट सांगितलं त्यांनी मला.
हां हां हां.
मग त्याच्यानंतर मग परत तिकडं पण नाही गेले. मग ह्यांना मिस्टरांना म्हणलं अहो मला त्रास होतोय म्हणून मी जाते म्हणलं त्यांच्याकडं, तरी पण ते डॉक्टर माझ्याकडे काय लक्ष देतच नाहीत म्हणलं.
हो ना हो ना. हां हां.
मग एक दिवस काय झालं, स्वयंपाक करते वेळी मी संध्याकाळी भाजीचा ठेचका मला सहन झाला नाही ताई, मी चक्कर येऊन पडले काय.
अरे बापरे!
मग त्यावेळेला माझ्या मुलीनं आणि मिस्टरांनी बाहेर आणून बसवले रूममध्ये आणि बस म्हणजे तू नको करू स्वयंपाक, मी मी करते म्हणली मुलीनं स्वयंपाक.
हां हां हां.
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी काय केलं मिस्टर त्या डॉक्टरांकडे गेले, म्हणले सिटी स्कॅनची चिठ्ठी द्या म्हणले आम्हाला, आणि आम्ही काय झालं ते नेमकं बघू द्या तिला काय सिटी स्कॅन करून.
हां हां हां.
मग ते काय म्हणलं तुमच्याकडे पैसे जास्त झालेत आणि तुम्ही या घालून म्हणले ते डॉक्टर, त्यांना काहीच झालेलं नाही पण तुम्ही उगाच दवाखाना करताय म्हणले ते.
हां हां. असंच डॉक्टरांनी म्हटल्यानंतर पेशंटने काय बोलायचं?
हो ना, मग काही मग प्रश्नच नव्हता ना त्यांच्यासमोर काय बोलावं तो.
हो ना हो ना. हां.
मग तीस एप्रिलला मी सिटी स्कॅन करायला गेले.
हं.
मग एक मेला एक रिपोर्ट आला. मग रिपोर्ट घेऊन परत ते त्यांच्याकडे गेले, म्हणले रिपोर्ट बघा आणि काय झालं सांगा म्हणून.
हां हां.
ते म्हणले की यांच्या मेंदूला सूज आलेली आहे आणि मी एक तुम्हाला न्यूरोसर्जनांचा ॲड्रेस देतो, तिथं जा तुम्ही म्हणले त्यांना घेऊन.
हां हां हां.
मग दोन मेला दोन मे दोन हजार चोवीसला आम्ही दुसऱ्या डॉक्टर न्यूरोसर्जन आहेत ना त्यांच्याकडे गेलो.
हां हां.
ते म्हणले तुमच्या छोट्या मेंदूमध्ये गाठ आलेली आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल आणि तुम्ही एवढा वेळ का घालवलात म्हणून विचारले मला ते डॉक्टर.
बापरे! तुम्ही डॉक्टरांची हिस्ट्री सांगायची नव्हती होय?
मग त्यांना सांग सांगितलं ना, ते दाखवलं, म्हणजे त्या सरांनी आम्हाला काय सांगितलंच नाही म्हटलं, मी एवढे दिवस दवा दवाखाना करत पण ते मला काहीच बोलले नाही म्हणून.
<laughs> हो ना मग.
मग ते म्हणले की लवकरात लवकर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल,
हां, हां, हां.
एवढे दिवस का घालवले तुम्ही, म्हणून ते असे बोलायला लागले.
हं, हं. आता म्हणायचं तुम्ही असं म्हणता, ते डॉक्टरांनी असं सांगितलं, काहीच नाही झालं.
पण ताई त्या डॉक्टरांनी जे मला सांगितलं ना ते इतकी भयानक गोष्ट घडली मला, म्हणजे असं पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली हो माझ्या त्या दिवशी.
हो ना, हो ना. आता ट्यूमर सांगितला म्हणजे काय साधी गोष्ट आहे का ताई?
आणि त्यांनी बोलले की तुम्ही एवढा वेळ का घालवला, हा एक प्रश्न बोलले, तो माझ्या मनाला खूप लागला तो.
हो ना.
माझे मिस्टर तर घाबरून त्या डॉक्टरांशी म्हणजे परत त्यांनी काय त्यांना विचारलंच नाही का म्हणजे कधी करावं लागेल किंवा कसं करावं लागेल, काहीच बोलले नाही, ते शांतच बसले माझे मिस्टर ऐकून ते.
त्यांना एकदम धक्काच बसल्यागत झालं हो.
तो धक्का बसला. मी जे जसं त्या डॉक्टरांनी बोलले तिथून जे रडत आले ना मी, ते घरी येईपर्यंत माझं काय रडत थांबलं नाही.
अरे, अरे! अहो किती टेन्शन आलं असेल ते. बापरे!
खूप टेन्शन आलं. आणि मी गुरुवार होता ताई त्या दिवशी, स्वामींचा डीपी होता मला फोनमध्ये.
हां, हां.
तर मी काय म्हणलं स्वामींना, म्हणलं तुम्ही एवढं मी तुमच्याशी म्हणजे सेवा करायची, पण तुम्ही मला मरणाच्या दारात उभं केलं, म्हणून त्यांचा डीपी लगेच रोडवरती तिथल्या तिथंच मी रडत रडत चेंज केला आणि आमचा तिघांचाच ठेवला.
हां, हां.
मला कळून चुकलं की ट्युमर आहे, मी वाचणार नाही, हे मला गॅरंटी झाली तिथं.
नाही आता तो एक अ, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं का आता ट्यूमर म्हणजे शेवटची स्टेप असं म्हणजे प्रत्येकाला वाटतं की इथून पुढे काउंटिंग चालू झालं.
आणि ती होती शेवटची स्टेज होती माझी.
बापरे! शेवटचीच होती होय?
हो, ती शेवट म्हणजे कसं खूप बारीक झाले होते मी. आणि मला ताई खरं अक्षरशः सांगायचं ना, कपडे वाळायला लागले घालायला गेले ना मी की वरती बघितलं की मला चक्कर यायची, मला अंधार समोर यायचा, पुढचं मला काही दिसत नव्हतं.
बापरे! अरे, अरे!
कचऱ्यामध्ये तर कचऱ्यामध्ये झोपायची मी, इतकी म्हणजे कंडिशन बेकार झाली होती माझी.
अरे, अरे! हां, मग?
चार पाच डॉक्टरांना दाखवले, ते रिपोर्ट नेऊन दाखवले, तर ते म्हणले ऑपरेशन तर करावंच लागेल म्हणले.
हं.
मग गावाकडे माझ्या दाजींना पण रिपोर्ट पाठवला, मग त्या डॉक्टरांनी पण त्यांना सांगितले की मेजर ऑपरेशन आहे म्हणले, हे ऑपरेशन तर करावंच लागेल, पण मेजर आहे ऑपरेशन.
हां, हां. मेजर म्हणजे?
मेजर म्हणजे क्रिटिकल होतं ना हे ऑपरेशन.
हां, अच्छा, अच्छा. हां, हां. क्रिटिकल.
हो.
हं, हं, हं. मग त्यानंतर ऑपरेशनला लगेच घेतलं का?
दोन मे पासून जे ताई आठ मेला मला ॲडमिट केलं,
हां.
बुधवार आठ मे दोन हजार चोवीसला मी ॲडमिट झाले.
हं, हं.
त्यावेळेला मग मठ इथं स्वामींचा एक मठ आहे इथं, मी त्या मठामध्ये गेले आणि स्वामींना बोलले, म्हणलं मी मरणाला घाबरत नाही म्हणलं महाराज, पण माझ्या मुलीचं काय म्हणलं, मी ज्या उद्या नसेल ना तेव्हा माझ्या मुलीचं काय होईल.
हो ना, हो ना.
मला एकच मुलगी आहे ताई, मुलगा वगैरे काय नाही, आमचा तिघांचाच परिवार आहे, मी, माझी मुलगी, मिस्टर,
हां, हां, हां.
तेवढाच परिवार आहे आमचा.
मुलगी केवढी आहे?
एकोणीस वर्षाची आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग मी म्हणलं स्वामींना, म्हणलं मी मरणाला नाही घाबरत म्हणलं, पण माझ्या मुलीचं काय, उद्या मी नसेल तेव्हा माझ्या मुलीचं काय होईल, हा प्रश्न त्यांच्या समोर टाकला.
हो ना, हो ना.
आणि मी सकाळी अकराचा ॲडमिट व्हायचा माझा टाईम होता ताई, पण मी दुपारी पावणे दोनला ॲडमिट झाले, का तर माझा पायच उचलत नव्हता त्या दिवशी दवाखान्यात जायला.
आता कसा उचलेल हो ताई?
इतकं म्हणजे मला टेन्शन आलं होतं ना ताई, मला जेव्हापासून मला कळलं ना दोन मे पासून ट्युमर झाला म्हणून, त्या दिवशीपासून ते माझ्या डोळ्यातलं पाणी थांबलं नव्हतं ताई.
बापरे!
खूपच भयंकर अवस्था असते ती.
खूप म्हणजे काय, माझ्यावरती जशी वेळ आली ना तशी कधीच कुणावरती येऊ नये असं मी स्वामी,
खरंच येऊ नये ताई, खरंच येऊ नये.
श्रीमंत असो किंवा गरीब असो ताई, ही वेळ माझ्यावर जी आली ना ती कधीच कुणावर येऊ नये.
खरंच येऊ नये, कोणावर सुद्धा येऊ नये ताई.
इतकी भयानक ही वेळ होती ना ती माझी, खूपच म्हणजे खूपच.
हं, हं, हं.
पण ऑपरेशन सक्सेसफुल ही पण गॅरंटी नव्हती होईल म्हणून.
हां, हां. डॉक्टरांनी गॅरंटीच नव्हती दिली अगोदर.
ते पूर्णपणे असं त्यांनी हे करत नव्हते, माझ्यासमोर काय सांगत नव्हते, पण माझ्या मागं माझ्या घरच्यांना सांगायचे डॉक्टर.
हां, हां, हां.
आणि माझ्या घरच्यांनी पण मी घाबरल म्हणून त्यांनी मला कुणीच असं म्हणलं नाही की तू तुला काय होईल असं कुणीच काय बोललं नाही मला. माझ्या माहेरच्यांनी, माझ्या भावांनी, भावजाईंनी, माझ्या मिस्टरांनी काहीच सांगितलं नाही मला.
हां, हां, हां. हं.
मग आठ मेला ॲडमिट झाले ताई. मग अकरा मेला माझं ऑपरेशन झालं.
हं, हं.
अकरा तारीख मला लकी लागली हा ताई खूप, अकरा मे दोन हजार चोवीस.
<laughs> अरे वाह! म्हणजे अकरा स्वामींचं पण आहे ना अकरा गुरुवार.
हो, तर अकरा मे. मग काय झालं ते ध्यानी मनी पण नव्हतं ना ताई की अकरा मेला ऑपरेशन होणार आहे, शनिवार होता त्या दिवशी.
अकरा अकरा. हां, हां, हां.
पण मी अक्षय तृतीया होती दहा मेला, त्या शुक्रवार होता त्या दिवशी रात्री असा हंबरटा फोडला होता ना मी दवाखान्यामध्ये, तर ते सगळे ब्रदर सिस्टर मावश्या वगैरे सगळ्या धावून आल्या आणि म्हणल्या पहिलं पेशंट असेल म्हणलं हे की इतकं जोरात रडतंय.
हां, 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 हां.
माझ्या मुलीसाठी माझ्या लहान भावाला पण म्हणलं, बाळा म्हणलं मी उद्या नसेल तेव्हा माझ्या अस्मिताचं काय होईल, हा प्रश्न मी भावाला पण बोलले. तर तो म्हणला मला, भाऊ माझा, तुला काय आम्ही काय व्हावं म्हणून इथं आणलंय का, तू का काळजी करतील, तुला काहीच होणार नाही म्हणला माझा भाऊ पण.
हं, हं, हं. नाही खरोखरच वाईट.
पण त्यांना माहिती होतं ताई की मी वाचणार नाही, हे पण सगळ्यांना म्हणजे घरच्यांना माहीत होतं की ऑपरेशन सक्सेसफुल होणार नाही हे म्हणून.
बापरे!
आणि जरी झालं ऑपरेशन सक्सेसफुल तरी ह्यांना पॅरालिसिस वगैरे काही पण होऊ शकतो हे पण सांगितलेलं होतं.
बापरे! असं पण असतं?
हो, पॅरालिसिस पण होतो मग त्याला. पण स्वामीं कृपेनं माझी ताई मला काहीच झालं नाही.
खरोखरच, खरोखरच स्वामींची लीला ना अगाध आहे ताई.
हो ना, खूप.
तुम्ही सांगत होता पण माझे डोळे सुद्धा पाण्याने भरले ताई.
पाण्यानं ताई मी कशी हे केली ना, अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे शनी शुक्रवार रात्री डॉक्टर मला काय बोलले, बाराच्या आतमध्ये तुम्ही जेवण वगैरे करा आणि बाराच्या नंतर पाणी सुद्धा पिऊ नका तुम्ही म्हणले, आणि झोप पूर्ण घ्या म्हणले तुम्ही. पण ताई एक क्षणासाठी पण मला झोप लागली नाही की माझ्या मुलीला जसा मी जन्म दिला होता ना तेव्हापासून ते आतापर्यंत मी एक एक क्षण तिचा आठवत होते मी ताई.
हो ना, आता ते म्हणजे शब्दच नाहीत यासाठी बोलण्यासाठी खरोखरच ताई.
माझ्या मुलीत इतका जीव अडकला होता ना की आई कशी पण असू द्या ताई, पण आई पाहिजे.
हो, हो, हो. ते महत्वाचंच आहे.
आई मायाच नाही ना हो.
हो ना, हो ना. आईशिवाय मायाच नाही.
आणि मी तिला मिठी मारून रडू पण शकत नव्हते ताई, का तर माझ्या आधी माझ्या पोरीला काहीतरी झालं तर मी काय करू, हा पण माझ्यासमोर मोठा प्रश्न होता.
हो ना.
ती खूप नाजूक आहे, त्याच्यामुळं म्हणलं तिला काय झालं तर मी काय कराल असं. आणि माझ्या मिस्टरांना पण मी काय बोलले नाही, इतकं वाईट वाटायचं ताई, पण मी त्यांना सुद्धा मी असं खळखळून बोलले नाही की मला असं होईल तसं होईल, काहीच बोलले नाही मी.
हां, हां, हां.
पण ते पण हसून रडायचे, पण माझ्यासमोर सगळे रडायचे ताई, पण माझ्यासमोर हसून दाखवायचे. त्यांनी मला वाईट वाटावं असं कुणीच मला दाखवून दिलं नाही.
हो ना, हो ना. आता तुम्हाला तुमचं टेन्शन, त्यांना पण वाईट वाटत असेल, ते पण बाहेर जाऊन रडत असतील, पण तुमच्या समोर हसत असतील.
माझ्यासमोर हसून दाखवायचे पण ते हसून रडायचे. सगळीच घरची सगळी टेन्शनमध्ये होते सगळेच. माझी आई होती, माझे भाऊ भाऊजाई, माझे मिस्टर, माझी मुलगी.
हो ना.
माझी मुलगी तर मला म्हणायची, मम्मी तुझ्या हातचं कधी जेवायला भेटेल गं म्हणायची मला. तो एक मला इतकं वाईट वाटायचं त्या गोष्टीचं ना, वाईट खूप म्हणजे खूप वाईट वाटायचं.
बाई, माझ्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं ताई.
ताई तुम्ही तुम्हाला ऐकून हे वाटतं तर मी प्रत्यक्षात अनुभवलं ताई, मला किती वाईट वाटलं असेल. अजून सुद्धा मला ती आठवण आली ना, माझ्या मुलीनं बोललेल्या गोष्टी मला आठवल्या की खूप माझं हृदय दुखतंय हो ताई.
हो ना, हो ना. मी पण आई आहे ताई.
खूप हो. आई एक आईच आईची मजबुरी समजू.
हो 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 ताई.
तर ताई मी आयसीयू मध्ये ऑपरेशन माझं सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत होतं अकरा मेला.
हां हां.
तर डॉक्टर तेव्हा पण माझ्या मिस्टरांना काय तर बोलले होते वाटतं, म्हणजे ह्यांनी रिस्पॉन्स नाही दिला तर काय होईल मध्येच ऑपरेशन करते वेळी ते पण आम्ही सांगू शकत नाही.
हां हां.
माझी म्हणजे कंडिशन बेकार होती ना त्यावेळेला.
हो ना, हो ना.
तर स्वामींच्या कृपेनं ताई ते पण म्हणजे किती दहा ते तीनचं ऑपरेशन तर दोनलाच ऑपरेशन माझं पूर्ण झालं.
बापरे, एवढ्या लवकर?
हा, मग मिस्टरांना काय वाटलं की डॉक्टरांनी यांना सांगितलं होतं ना की ऑपरेशन करते वेळी काय झालं तर आम्ही काय गॅरंटी देऊ शकत.
गॅरंटी नाही, हा गॅरंटी नाही, त्यामुळे त्यांना शंका आली.
ह्यांच्या मनात काय झालं, गाडी घेऊन गेले आतमध्ये दोनला दुपारी आणि हिला काय झालं का काय आणि असं म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
हम्म हम्म.
म्हणजे हिला अचानक काय झालं का काय मध्ये काय अचानकच कसं काही एक तास आड
हा, ऑपरेशन थांबवलं ना.
म्हणून. मग
हा हा. डॉक्टर लवकर बाहेर आले ना.
मग सिस्टर एक मॅडम होत्या, भूल देणाऱ्या मॅडम होत्या, त्या बाहेर आल्या आणि ह्यांना म्हणलं की तुमच्या पेशंटचं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, तुम्ही काय काळजी करू नका म्हणून सांगितले.
हा. हा
तेव्हा त्यांना जरा बरं वाटलं ते ऐकून.
हा हा. खूप छान.
मग पुढचे अठ्ठेचाळीस तास माझ्या ताई परत हे होते ना, ते डॉक्टर म्हणले पुढचे अठ्ठेचाळीस तास अजून महत्वाचे आहेत ह्यांचे म्हणून,
हा हा, शुद्धीवर येईपर्यंत.
शुद्धीवर येईपर्यंत, तोपर्यंत पण अजून ह्यांचं आम्ही काय सांगू शकत नाही असं पण त्यांनी बोलले परत.
हा हा हा.
मग पुढचे अठ्ठेचाळीस तास ताई माझे ठोके खूप कमी होत होते,
बापरे.
ठोके खूप कमी होत होते त्यावेळेस. पण मला इतका स्वामींचा चमत्कार घडला ना ताई त्या बाबतीत, मी स्वतः अनुभव घेतलाय हा हा स्वामींचा.
हा हा हा. सांगा ना.
शंख शंख वाजवायचा कानात माझ्या आवाज येत होता ताई.
आ? शंखनाद होत होता.
हो, आणि शंखनाद झाला की काय माझ्या मुलीचा आवाज मला फक्त काय यायचा आवाज, मम्मी म्हटल्यासारखं.
अरे बापरे, म्हणजे तिच्यासाठी जीवनदान मिळालं.
बघा ना, म्हणजे स्वामींनी कुठली लीला कुठं जोडली. म्हणजे माझा मुलीवरती खूप जीव होता ना, त्याच्यामुळे त्यांनी मुलीच्या आवाजात मला जाग करायचे.
हो ना, हो ना, हो ना. शंखनाद केला म्हणजे एक शुभ कार्याचं, म्हणजे एखादं कार्य पार पाडायचं म्हटल्यानंतर शंखनाद असतो ना.
बघा ना किती म्हणजे सारखा कानात आवाज यायचा आणि ठोके कमी व्हायला लागले की तसा आवाज यायचा आणि मुलीचा आवाज यायचा मम्मी म्हटल्यासारखं.
जागी हो, जागी हो. नवीन आयुष्य.
आणि मी सगळं कुणीच नसायचं ताई तिथं.
हा.
समोर डोळे उघडून पाहिलं ना कुणीच नसायचं.
अरे वा.
पण त्या डॉक्टर तिथं दवाखाना हॉस्पिटलमध्ये पण नाही इतकी माझी काळजी घेतली ना त्या ब्रदर सिस्टर मावश्यांनी सगळ्यांनी खूप म्हणजे खूपच हे केलं.
हा हा.
आणि स्वामींच्या कृपेनं डॉक्टर पण चांगले भेटले ताई, त्यांनी व्यवस्थित ऑपरेशन केलं.
अरे वा.
प्रत्यक्ष डॉक्टर पण बोलले हा की म्हणले तुमच्या ऑपरेशनच्या दिवशी मला छोट्यातली छोटी नस तुमची मोठी दिसत होती.
बापरे. <laughs>
हो, डॉक्टर सुद्धा प्रत्यक्ष बोलले, म्हणले हा दैवी चमत्कार म्हणले आणि तुमची will power होती म्हणले त्या ऑपरेशनला. हे ऑपरेशन रिस्की होतं खूप,
बापरे.
छोट्या मेंदूमधलं म्हणलं तर खूप रिस्की होतं ताई.
हो ना हो ना. सेवा काय काय करता ताई तुम्ही?
मी गुरुचरित्र पारायण केले ताई, स्वामी चरित्र पारायण केलंय, स्वामी समर्थांचे अकरा माळी जप केले.
हा हा हा. म्हणजे काही संकल्प वगैरे करून का आपला असंच सेवा?
संकल्प करूनच केला मी, संकल्प करून केला.
हा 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 हा. आणि नित्यसेवा करता? नित्यसेवा काय काय करता?
आता नित्यसेवा सध्या माझी बंद आहे ताई, का तर मला बसायला वगैरे होत नाही ना, त्याच्यामुळं मग आता बंद केलं.
हा हा हा.
पण आता मी म्हणते परत सुरुवात करायची आता.
हा हा. मग आता दररोज सेवा काय करता तुम्ही?
आता फक्त नाम जप करते एवढंच, बाकी काही नाही.
अच्छा अच्छा. हा हा. नाही.
आता सध्या तर म्हणजे ऑपरेशन झाल्यापासून तर मी एवढंच करते, बाकी काहीच नाही अजून.
हा हा. नाही, खूप मोठा चमत्कार आला ताई. खरोखरच खूप मोठा अनुभव आहे ताई.
हो ना. आणि ते झालं ताई, त्याच्यानंतर मग मला I C U मधून बाहेर काढलं ना, त्याच्यानंतर मग अजून पण म्हणजे तब्येत माझी व्यवस्थित नव्हती.
हा.
मग डॉक्टर काय बोलले माझ्या मिस्टरांना, आणि तुम्ही रात्रभर झोपू नका म्हणले, अजून पण यांचे ठोके कमी होतात म्हणले, आणि तुम्ही रात्रभर ह्यांच्याकडे लक्ष द्या म्हणले, आणि तुम्ही इथं काय झोपायला आलेले नाहीत, पेशंटकडे लक्ष द्यायला आलेत तुम्ही, म्हणून यांना मिस्टरांना बोलले डॉक्टर.
हा हा. अच्छा. हा हा हा.
माझे मिस्टर काय केले आणि रात्रभर झोपले नाहीत आणि त्यांनी स्वामींचा जप करत होते रात्रभर.
मिस्टर पण?
हो, मिस्टर स्वामींचा जप करत होते.
अरे वा.
आणि त्याच वेळेला ताई दवाखाना पूर्णपणे पॅक होता. हा हा चमत्कार म्हणजे खूपच मोठा आहे हा पण.
हा हा हा.
पूर्ण दवाखाना असं मांजर, इतकं मोठं कुत्र्या एवढं मांजर आलं ना माझ्या रूमच्या समोर, रात्री अडीच वाजता ताई.
बापरे. हा.
आणि मग जप करता करता सहज माझ्या मिस्टरांचं लक्ष गेलं बाहेर, बघतात तर बरोबर चौकटीच्या समोर कुत्र्या एवढं मोठं मांजर बसलं होतं येऊन तिथं.
हा. बापरे, मुंग्या निघाल्या माझ्या अंगातून. एवढं मोठं मांजर?
हो. मिस्टर म्हणले की, आणि त्या मॅडमना विचारायला गेले, सिस्टर होत्या ना सिस्टर तिथं, त्यांना म्हणले आणि ताई म्हणले इथं मांजर कसं काय आलं हो एवढं मोठं?
हा.
तर त्या सुद्धा चकित झाल्या. हो दा म्हणल्या दादा आणि तुम्ही पहिल्यांदा सांगितलं आणि हा पहिल्यांदा आम्हाला अनुभव आलाय म्हणल्या त्या पण. असं कधीच झालं नाही, ही पहिली वेळ म्हणले ह्या दवाखान्यामध्ये असं घडलंय हे म्हणून.
बापरे. हा हा हा. मग ते मांजर गेलं का काय केलं त्याने?
कुठं गायब झालं ताई हे, माझे मिस्टर उठून जाईपर्यंत कुठं गायब झालं काय कळलंच नाही. मॅ
बापरे.
कुत्र्या एवढं मोठं मांजर होतं ताई.
म्हणजे ते समोर आला आणि ते नर्सला विचारायला गेले तोपर्यंत ते मांजर गेलं तिथून.
गायब झालं तिथून, कुठं गेलं तेच कळलं नाही. ते पण म्हणलं आणि म्हणलं त्या आता म्हणलं पेशंटला तुम्ही काय बोलू नका म्हणलं, ते टेन्शन घेतील परत म्हणून.
हो ना, आणि एवढा मोठ्या दवाखान्यामध्ये मांजर तर कुठून आलं? एवढा दवाखाना पॅक आहे, लोक येतात जातात.
पूर्ण पॅक पूर्ण पॅक सेटर खालचं लावलेलं होतं, सगळं पॅक होतं. म्हणून तरी आज त्या पण अजब केल्या, म्हणलं ह्या चमत्कार झाला कसा काय म्हणून.
बापरे.
ताई ते काळ आला होता पण माझी वेळ आली नव्हती, असं झालं माझ्या आयुष्यामध्ये.
नाही, खरोखरच खरोखरच. बापरे.
आणि माझं ऑपरेशन होईपर्यंत पण माझ्या मुलींना स्वामींसमोर बसून जप केलाय ताई, आणि माझ्या मिस्टरांनी पण तेवढं पूर्ण माझं ऑपरेशन होईपर्यंत दोघे दोघांनी पण जप केलेत.
खरोखरच खूप भयंकर अनुभव आहे ताई.
खूप म्हणजे का खूपच ताई. आणि माझी मुलगी म्हणायची मम्मी तुझ्याबरोबर सगळे घरचे होते पण मला सावरायला कुणीच नव्हतं म्हणले, मी एकटीच रडायची, एकटीच सावरायची, एकटीच मी हे करायची असं बोलायची माझी मुलगी आल्यानंतर मी दवाखान्यात.
हा हा हा.
माझा पूर्ण चेहरा सुजलेला बघून ती इतकी घाबरली होती ना मुलगी ताई.
आता ते ऑपरेशन झाल्यामुळे चेहरा सुजला असेल ना?
खूप सुजलेला होता. म्हणली मम्मी लहानपणापासून मी तुला ह्या अवस्थेत कधी पाहिलं नव्हतं, मी पहिल्यांदा तुला पाहिलंय म्हणले असं.
हा हा.
ती एक बेकार वेळ होती ताई माझ्यावर, खूप म्हणजे
नाही नाही, ते खरोखरच वाईट क्षण होता तो.
खूप वाईट क्षण होता. आणि पण माझ्या नातेवाईकांनी पण आणि माझ्या घरच्यांनी पण माझ्यासाठी खूप सपोर्ट केला, म्हणजे खूप. आणि माझ्या मैत्रिणींनी पण, माझ्या मैत्रिणींनी नवस सुद्धा बोलले होते ताई की ह्यांना काय होऊ नये म्हणून.
अरे वा, सर्वांची साथ होती ताई.
आणि सगळ्यांची साथ आणि सगळे बोलायचे हा तुम्हाला काही होणार नाही म्हणून सगळे बोलायचे, पण गॅरंटी नव्हती ताई की मी वाचून घरी परत येईल म्हणून.
बापरे.
मी इतकं कळकळून स्वामींना बोलायची ना ताई, फक्त माझ्या मुलीसाठी माझा जीव तुटायचा. माझ्या मुलीचं काय हाच प्रश्न मला होता की दोघंच राहणार हो, मी मी गेले असते तर माझ्या मिस्टर आणि माझी मुलगी दोघंच राहिले असते, ते कुणाच्या हे झाले असते असं वाटायचं मला.
हं. हो ना. हां हां हां. नाही, खूपच वाईटच म्हणजे नाही वाचवलं, पण स्वामी आहेत म्हटल्यानंतर घाबरण्याची गरजच नाही ना.
पण ऑपरेशनच्या दिवशी पण माझी मुलगी म्हणायची जिथं तिथं बघल ना मम्मी तिथं प्रत्येक वेळेला स्वामी दिसायचे म्हणायची. गाडीवरून एक दादा तर म्हणले अशी स्पीडनं गेले ना, ते केसरी त्यांच्यावरती हे होता म्हणली, गाडीवरती फोटो होता केसरी कलरचा आणि श्री स्वामी समर्थ आणि भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहिलेलं होतं.
अरे वा, म्हणजे ती घाबरलेली होती ना, त्यामुळे तिला समजवत होते ते.
खूप घाबरलेली होती ताई ती मुलगी माझी, लय घाबरली होती.
हा, त्यामुळेच तर तिला सांगत होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नको म्हणून तिला ती संकेत देत होते तिला.
इतकी मोठी विभूती लावलेला होता म्हणले दादा तो, आणि इतकी गाडी स्पीडनं घेऊन गेला म्हणले, पण इतकं तिला भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून लिहिलं होतं म्हणले समोर गाडीवर,
अरे वा, म्हणजे तिला सांगत होते स्वामी की तू घाबरू नकोस, मी आहे.
घाबरू नकोस म्हणून तिला तिला धीर देत होते स्वामी.
हा हा, तेच ना तेच ना. ती म्हणाली ना सर्वजण तुझ्याकडेच लक्ष देत होते, मी एकटीच होती ना, मग तिला स्वामी सांगत होते की तू घाबरू नकोस, मी आहे.
तिला स्वामी धीर देत होते ताई.
धीर देत होते ताई खरंच. मी आई तिथं होते पण स्वामींनी तिला एक आईसारखा धीर दिला माझ्या मुलीला.
हो ना. आणि स्वामी आईचंच रूप आहे ना, स्वामी आईनं धीर दिला.
हो ना. खूप
मी आहे तुझ्या आईला काही सुद्धा होऊ देणार नाही.
मी स्वामींना खरं ताई एवढं कळकळीनं मी प्रार्थना केली होती ना, म्हणलं महाराज मी मरायला घाबरत नाही, पण माझ्या मुलीचं काय एवढाच प्रश्न मी खूप मोठा टाकला होता त्याच्यासमोर मी.
हं हं हं. नाही खूप छान. खूप छान पण अनुभव आहे ताई.
पण कुणी मला असं दुखवलं नाही हा ताई त्या वेळेला, म्हणजे माझ्या घरच्यांनी ते कुणी म्हणजे कुणी तुला काही होईल असं मला भीती म्हणून बिलकुल दिले नाही तर.
हां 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 हां.
पण सगळे घाबरले मात्र होते ताई, सगळ्यांचे चेहरे होते कुणी.
हो पण असं असल्यानंतर घाबरणारच ना हो.
आणि मला दोघं भाऊ आहेत, मी बहीण एकटीच आहे आणि त्याच्यामध्ये असं आमच्या घरात कुणालाच काय झालं नाही, फक्त मलाच पहिल्यांदा हा असा आजार झाला ताई.
हां हां हां.
आणि एक मोठा चमत्कार म्हणला तर ताई गाठ नॉर्मल निघाली ती.
बापरे! ते एक बरं झालं. नाहीतर त्याचा अजून प्रॉब्लेम झाला.
अठरा मेला माझ्या लग्नाचा वाढदिवस होतो असतो ना, त्या दिवशी डॉक्टरांनी रिपोर्ट सांगितले की म्हणले मॅडम तुम्हाला काही झालेलं नाही म्हणले आजार, आणि तुमच्या गाठीचा रिपोर्ट आलाय नॉर्मल आहे म्हणले, कॅन्सरची वगैरे गाठ नाही. हा चमत्कार खूप मोठा झाला.
हां हां हां.
तो एक मोठा चमत्कार झाला ताई. आणि व्यवस्थित म्हणजे कसं सगळं पूर्णपणे आणि पॅरालिसिस झाला नाही मेन म्हणजे ताई, मला काही झालं नाही.
हो ना, हो ना.
स्वामींच्या कृपेने ना इतका सुंदर अनुभव आला ना मला स्वामींचा. मी डीपी चेंज केला होता रागानं, माझी मैत्रीण बोलली तुम्हाला मी डीपी चेंज करायला नको म्हणलं होतं, पण तुम्ही रागानं चेंज केला डीपी, पण आता परत ठेवा म्हणलं तुम्ही डीपी.
हां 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 हां.
मग मी स्वामींची मा हे मागितली, माफी मागितली, माझी चूक झाली म्हणलं महाराज, मी रागानं त्यावेळेला मला काय सुचलं नाही ना, त्या रागात मी काढला डीपी.
हो ना, हो ना. त्यावेळेस म्हणजे टेन्शन आलं हो.
खूप टेन्शन आलं ताई, त्या टेन्शनमध्ये मला काही सुचलं नाही.
हं, हं, हं. नाही खूप सुंदर अनुभव आहे. ताई मी शेअर करते हां.
हो हो ताई ठीक आहे. आणि मी स्वामींचरणी एकच प्रार्थना कराल की ताई कुणालाही माहीत मी जसा अनुभव घेतलाय ना तसा म्हणजे माझ्यावरती जी वेळ आली ना तशी कधीच कुणावरती येऊ नये, हा एवढी स्वामींचरणी मी कळकळीची विनंती करल.
हो ना, हो ना. खरोखरच कोणावरच येऊ नये खरोखरच.
कधीच कुणावर येऊ नये ताई. मी लई म्हणजे खूप वाईट परिस्थितीतून गेलेली आहे ह्या, आता मला खूप अनुभव आला ह्याचा, कसं म्हणजे जे काय असतं ना ह्या पूर्णपणे अनुभव घेतलाय मी दुखण्याचा या.
हो, हो, हो. खरोखरच कोणावरच येऊ नये अशी वेळ. खूप वाईट परिस्थिती होती त्यावेळेस.
की खूपच परिस्थिती वाईट होती ताई. आणि कसं सहन मला होत नव्हतं, पण मला स्वामींनी ताकद दिली, स्वामींनी बळ दिलं, त्याच्यामुळं मी स्वामींच्या हे सगळं हे जे आहे ते आहे हे सगळं स्वामींचं आहे ताई, आमचं कुणाचंच काय नाही आहे ह्याच्यामध्ये.
हो ना, हो ना. करता आणि करविता स्वामी तुची एकनाथा.
त्यांनीच मला हे केले, लई साथ दिली त्यांनी स्वामींनी मला.
हो, हो. स्वामी म्हणतातच ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
तसंच झालं ताई खरंच.
प्रत्येक हो.
खरंच आमच्या गरिबाच्या मागं स्वामी राहिले. खरंच हा स्वामींचा खूप मोठा चमत्कार माझ्या आयुष्यामध्ये झाला ताई.
हो हो.
आणि तर कधीच कुणावर संकट येऊच नाही आणि माझ्या परिवारावरती पण नको कधीच आता याच्या
हो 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 कधीच कोणावरच नको ताई, कोणावरच नको असे.
कुणावर पण नकोच पण आणि माझ्या परिवारावर पण नको आता.
हो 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 परिवारावर तर कशाला, कोणावरच येऊ नयेत ताई अशी संकट. हा. चला ताई, मी शेअर करते हा.
हो हो ठीक आहे, चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, पाहिलं का या ताईंचा अनुभव काळजाला भिडणारा होता, एक क्षणामध्ये डोळ्यामध्ये पाणी आणणारा होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या सुरेखा परशुराम मंगनाकर या पिंपरी चिंचवड पुणे येथे राहणाऱ्या या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देताच, त्याचबरोबर एक अनुभव शेअर केला त्यामुळे तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही सर्वांनी शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे हे आपल्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.